Hello guys, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण खूप दिवसातनं भेटत आहोत, म्हणजे एक आठवड्याने भेटत आहोत. आपण दर रविवारी ब्लॉग बनवणार होतो, तर या रविवारी ब्लॉग नाही बनवला, डायरेक्ट आज मंगळवारी ब्लॉग बनवला आहे. म्हणजे आज मंगळवारी सुरू केलेला आहे ब्लॉगला. तर आज पुन्हा आपण जंगलात आलेलो आहोत, म्हणजे आता सध्या शेतामध्ये आहेत मी, शेतांच्या भागात. आणि आपल्याकडं आपल्याला आता नंतर जंगलाकडे तिकडे जायचं आहे बकऱ्या घेऊन. तर बकऱ्या आपल्या बघू शकता तिकडे चरत आहेत आणि आपला सरसगड बघू शकता तुम्ही कसा दिसतो इथना. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, माझे नवीन सबस्क्रायबर मला खूप सपोर्ट करतायत आणि माझे आधीचे पण सबस्क्रायबर मला सपोर्ट करतायत, तर त्यांना मनापासून धन्यवाद. तर चला मित्रांनो, सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या ब्लॉगमध्ये बनवून राहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आपला सरसगडाच्या पायथ्याशीच गाव आहे या साईडला आणि त्या साईडला पाली आहे. मित्रांनो, मी एक आंब्याच्या झाडाखाली बसलेलो आहे, खूप मोठा झाड आहे बघू शकता. आणि आपल्या समोरच बकऱ्या चरतायत तिकडे आणि या साईडला आपल्या समोरच सरसगड पण आहे. तर इथे बसलो आहे मी आणि आंब्याचं झाड बघू शकता तुम्ही, खूप मोठा आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडाच्या सावलीतच मी बसलेलो. बकरी आलेली आहे आपली, तिला वाटतं मी तिला बोलावलं आहे तेव्हा तेव्हा ती आले. <laughs> तर चला मित्रांनो, आत्ता जाऊया तिकडे पुढे. मित्रांनो, आंब्यांना मोहरसुद्धा आले बघू शकता. हा पिवळसर दिसतोय, ती मोहर आहे सगळी आंब्याला आणि आता छोटे छोटे आंबे धरायला सुरुवात होईल. मित्रांनो, बकरी इकडे बोराचा पाला खात आहे, बोरांचा, आणि बोरे पण झालेले आहेत बघू शकता. ही छोटे छोटे दिसत असते. हे बघा, आता पिकाला सुरुवात होईल. खूप सारे झालेत बघू शकता. इकडे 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 छोटे छोटे आहेत आणि तिकडे बकऱ्या चरत आहेत, म्हणजे बोराचाच पाला खात आहेत. बोराचा पाला थोडासा कोयतीने वगैरे तोडून पाडलेला आहे. मित्रांनो, हा काय आहे तो तुम्हाला माहीत आहे का? हा आहे मुठ्याचा बिल, म्हणजे वारुळासारखाच पूर्ण दिसतोय, पण हा वारुळ नाही, हा मुठ्या असतो याच्यामध्ये.
खेकडा, खेकड्याचा प्रकार आहे मुठ्या. ज्यांना माहीत नसेल किंवा ज्यांना माहीत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मुठ्या म्हणजे काय. तर हा आहे मोठ्याचा बिल. अशा प्रकारे तो माती काढतो आणि इथना बिल असतो तो पण मातीने पूर्णपैकी झाकून घेतलेला आहे त्यांनी, आणि पाऊस पडल्यानंतर मग तो त्याच्यातनं बाहेर येतो. आणि मित्रांनो आपल्याला बोरंसुद्धा खायला भेटलेले आहेत. तर बघू शकता इथं दुसरी बोर आहे, तिला आपल्याला बोरं भेटलेले आहेत. आणि बकऱ्यासुद्धा तिकडे बोरं खात आहेत गोळा करून. तर आपल्याला फायनली बोरं खायला भेटलेली आहेत. थोडीशी मित्रांनो आंबट आहेत, पण मित्रांनो नीट बघून खायला लागतो, खराबसुद्धा असतो बोर. तर मित्रांनो आता आपण ओढ्यावर आलेलो आहोत. तर पाणी आहे थोडा थोडा ओढ्याला, आणि आता बकऱ्या पाणी प्यायला इथे येतील. तर चला मित्रांनो आता झालेली आहे दुपारची वेळ आणि ऊनसुद्धा खूप कडाक्याचा पडलेला आहे आणि आता ब्लॉग पण थांबवण्याची वेळ आलेली आहे, कारण काय आपला ब्लॉग खूप मोठा होईल, आपल्याला छोटे छोटे ब्लॉग बनवायचे आहेत. तर आता आपला ब्लॉग पण आपण इथेच थांबूया आणि हा ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया असल्याच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.